तुम्ही InteriorDesigner लोकांच्या भाषेत इंटेरियर डिझायनिंगची काय व्याख्या आहे?
कपाळाला लावलेलं गंध ज्याप्रमाणे काम करतं त्याप्रमाणे InteriorDesigner हा घरासाठी काम करत असतो. सर्व डिपेंडन्सी ही इंटेरियरवर असते. आपलं प्रारब्ध आपल्याला जिथं नेऊन ठेवायचं तिथेच नेऊन ठेवतं. तर आधुनिककडे पण लोकांचा अनेक कल आहे. पब्लिकला ते पटकन कळेल अशा भाषेतले काही प्रकार असतात. ही स्पेस प्लॅनिंग हे तेच देणार आहे तुम्हाला.
ती भीती पण तुम्हालाच लोकांच्या डोक्यातली तुम्हालाच कमी करते.
कमी खर्च ॲक्च्युली ना याच्यामध्ये हा एक वेगळाच कन्सेप्ट आलेला
आज आपल्यासोबत गौरव आहे, तोही लोकांचे घर सुंदर बनवतो त्यांच्या स्वप्नातल्यासारखे. इंटेरियर डिझायनिंग घर सुंदर बनवणं आमच्या भाषेत, सोप्या भाषेत, सामान्य माणसाला समजेल असं. पण तुम्ही InteriorDesigner लोकांच्या भाषेत इंटेरियर डिझायनिंगची काय व्याख्या आहे किंवा काय डेफिनेशन आहे?
आहे. याला जर आपण वन लायनरमध्ये टाकायचा प्रयत्न केला तर ज्यावेळेस आपण कपडे घालून रेडी होतो किंवा ज्यावेळेस आपण एखाद्या कार्यक्रमासाठी जाण्यासाठी रेडी होतो त्यावेळेस कपाळाला लावलेलं गंध ज्याप्रमाणे काम करतं त्याप्रमाणे InteriorDesigner हा घरासाठी काम करत असतो. कारण की इंटेरियर डिझाईन किंवा इंटेरियरचं काम केल्यानंतर ते जे घर आहे त्याच्यामध्ये जवळपास दुपटीने किंवा तिपटीने त्या घराचं काम कुठल्या लेव्हलपर्यंत गेलं आणि पब्लिकला ते कुठल्या परसेप्शननी दिसेल याचं सर्व डिपेंडन्सी ही इंटेरियरवर असते.
इंटेरियर डिझायनिंग म्हणजेच सोप्या भाषेत थोडं आर्टिस्टिक काम आहे.
आर्टिस्टिक काम आहे.
कधी या म्हणजे इंटेरियर इंजिनिअरिंग, मेडिकल या फील्ड सोडून आपण इंटेरियर डिझायनिंग करावं असं केव्हा वाटलं आणि त्याचं मोटिवेशन काय होतं? म्हणजे कशा कुठल्या गोष्टीमुळे असं वाटलं की आपण या या फील्डमध्ये आलं पाहिजे?
ॲक्च्युली माझं शॉर्टमध्ये मी बॅकग्राऊंड असं होतं की मी टूल डिझाईन अँड मेकिंगमध्येच माझं शिक्षण झालेलं आहे. डिझायनिंगमध्येच होतो, पण आपण म्हणतो की आपलं प्रारब्ध आपल्याला जिथं नेऊन ठेवायचं तिथेच नेऊन ठेवतं. मना पहिलेपासूनच क्रिएशन हे आपल्या डोक्यात, हे काय कोणीही ही देणगी कोणी कोणाला देऊ शकत नाही. क्रिएशन ही प्रत्येकाची एक पर्सनल देणगी असते किंवा ती डेव्हलप नाही होऊ शकत किंवा कोणी ती गॉड गिफ्टच असते.
गॉड गिफ्ट आहे.
पण ज्यावेळेस टूल डिझाईनचं माझं शिक्षण पूर्ण झालं त्यावेळेस मी कंपनीमध्ये जॉब केला. पण आपण एक सोप्या भाषेत म्हणतो की आम्हाला किक नाही मिळत, त्या पद्धतीने ते वय पण असं होतं की नाही आपण इथं थांबावं का नाही थांबावं याच्यावर घरच्यांशी डिस्कशन झालं, मित्रांशी डिस्कशन झालं. त्या दरम्यान एक स्ट्रक्चरल इंजिनियर होते, त्यांच्याकडे मी सहज जॉब करायचा म्हणून गेलो.
पण तिथून जी मला एक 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 स्टेप माझी वाढत गेली आणि सगळ्यात मेन मला पब्लिक फेसिंग जॉब खूप खूप प्रचंड आवडतो. त्याच्यामुळे तिथून माझं जे डेव्हलप होत गेलं तर ते जवळपास दोन हजार सतराच्या नंतरच माझं ते जास्ती डेव्हलप झालं. आणि मग त्याच्यावर काम करत गेलो, लोकं मिळत गेले, कर्मचारी मिळत गेले, कारण की या क्षेत्रामध्ये विश्वासू कर्मचारी मिळणं अत्यंत अवघड गोष्ट आहे, पण सापडलं तर देवसुद्धा सापडतो. त्या पद्धतीने मलाही ते सापडले, त्यांनीही मला खूप साथ दिली. आणि त्या क्रिएशननी ॲक्च्युली हा बिझनेस सगळ्या क्रिएशनवर आहे आणि कस्टमरला तुम्ही काय प्रोव्हाइड करतात किंवा कस्टमरच्या डोक्यात काय रीडिंग आहे ते आपल्याला कळलं पाहिजे. ते बहुतेक थोडंसं का होईना मला कळालं, त्याच्यामुळे मी या क्षेत्रामध्ये पदार्पण झालं.
आता तर जनरली बऱ्यापैकी ॲप्स आहेत ज्याच्यावरती डिझाईन वगैरे ऑलरेडी रेडी असतात किंवा लोकांना सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी एक्झाम्पल्स असतात.
येस येस.
तर मग असं होतं का बऱ्याच वेळेला की कस्टमर सांगतात का की
आता म्हणजे पर्सेंटेजमध्ये सांगायचं राहिलं तर नाईंटी पर्सेंट तुम्हाला लोकं सांगतात.
सगळे बघूनच आधीच बघून ठेवलेलं असतं सगळ्यांनी की काय करायचं आहे.
हो, कारण की येस, कारण की आता इंस्टाग्राम, फेसबुक, गुगल, त्याच्यानंतर आणि आता नवीनच जनरेट झालेलं आहे ए आय, तर हे तुम्हाला ऑल्दो फ्री ऑफ कॉस्टमध्ये डिझाईनसुद्धा करून देतात, पण डिझाईन हे तुम्हाला तुमच्या मेंटॅलिटीला किती किंवा तुमच्या राहणीमानाला किती साजेचं आहे हे माणसाला कळत नाही लवकर. त्याच्यामुळे कस्टमर या ठिकाणी खूप कन्फ्यूज होतो, कारण की त्यांचे स्वप्न मोठे असतात की ते ज्यावेळेस आपण एखादी कुठलीही मटेरियलिस्टिक गोष्ट बघितली तर कार डोक्यात आली तर आपल्या डोक्यात सगळ्यात पहिले ऑडीच येणार, पण ज्यावेळेस आपण ॲक्च्युली त्याच्यात उतरतो त्यावेळेस आपल्याला आपल्या घराच्या साजेशीसाठी
शोरूमला गेल्यावर कळतं की ऑडीचा पैसे पैसे किती आहेत.
हां <laughs> थोडक्यात. पण कस्टमरचं स्वप्न आणि कस्टमरचं परसेप्शन आणि कस्टमर्स आणि हातात असलेला मोबाईल हे ज्यावेळेस मॅच होत नाही, मग त्यावेळेस कस्टमरला असं वाटतं की नाही बाबा आपण आपण पण याच्यात अजून काहीतरी चांगलं क करता येईल.
मग आता हे जे सगळे आहेत प्रकार असतील ते आताही म्हणजे इंटेरियर डिझायनिंगमध्ये त्यातल्या त्यात इंडियन कल्चरमध्ये किंवा इंडियन ऑडियन्स जी आहे किंवा त्यातल्या त्यात महाराष्ट्रीयन ऑडियन्स जी आहे ती ह्या लोकांचा कल कुठल्या त्यातल्या कुठल्या प्रकाराकडे आहे किंवा
मोस्ट ऑफ the modern इंटेरियरचे जे काही टाईप्स असतात, जसं मॉडर्न इंटेरियर असतं, ट्रेडिशनल असतं, मिनिमलिस्टिक असतं, म्हणजे हे जनरल जे काय पब्लिकला, कारण की त्याच्यात प्रकार अनेक आहेत, पण पब्लिकला ते पटकन कळेल अशा भाषेतले काही प्रकार असतात, विंटेज असतात, त्याच्यानंतर आणि कंटेम्पररी. कंटेम्पररी म्हणजे थोडक्यात हेच की आ आजकाल जे काही ट्रेंडमध्ये चालू आहे आणि त्याच्यानुसार चेंजेस करून ते इंटेरियर करणं, ते कंटेम्पररी. ट्रेडिशनल म्हणजे पारंपरिक झालं, मॉडर्न झालं आधुनिक. तर आधुनिककडे पण लोकांचा अनेक कल आहे, पण काही लोकांना ट्रेडिशनल अजूनही पाहिजे. म्हणजे
म्हणजे कुठला म्हणजे ट्रेडिशनल इंटेरियर करण्याचा विचार आता बऱ्याच कस्टमर्सला, क्लायंटला तू भेटत असेल तेव्हा मेंटॅलिटी लक्षात येते लोकांची की ट्रेडिशनल करणारे लोक जनरली अप्पर मिडल क्लास किंवा एलिट क्लास मधले लोक असतील असं.
हां, हो, येस. म्हणजे खरं पाहायला गेलं तर हे योग्य राहील की नाही माहिती नाही बोलणं, पण जे अप्पर क्लास आहेत किंवा इलाईट क्लास आपण ज्याला म्हणतो किंवा अप्पर मिडल क्लास म्हणू, ते अनेकदा मेट्रो सिटीतच त्यांचं सगळं बिझनेस वाढलेला आहे किंवा जॉब झालेले आहेत.
हं.
त्यांनी सगळं ते मेट्रोज पाहिलेली आहे, त्यांनी सगळं शोरूम्स पाहिलेले आहेत, त्यांनी तशी कार ते चालवतात. पण त्यांना तो जो फील आहे गावाकडचा किंवा ट्रेडिशनल किंवा नॉट की गावाकडचा पण ट्रेडिशनल राजवाडे, हे त्यांना बरेच लोकांना ते खूप अट्रॅक्ट करतं.
राजवाडे. हं, हं, हं.
त्याच्यामुळे त्यांची मेंटॅलिटी अशी असते की नाही, आपण जर घराचं केलं तर त्यालासुद्धा वुडनमध्ये, हां, सागाचं, हो हो,
म्हणजे मॅक्सिमम वुडन राहील समजा किंवा सा सा सागाचं जसं सागा सागवान असेल किंवा अ, तांब्याची भांडी असतात, तर अशा अशा पद्धतीचं.
येस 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 अजूनही अजूनही त तशा वस्तूंची डिमांड केली जाते. अनेक मोठमोठ्या सिटीमध्ये सुद्धा केली जाते. आणि एक थोडासा राजवाडा टाईप फील देणं किंवा एखादा वाडा अशा पद्धतीने फील देणं, हे सगळं ट्रेडिशनलमध्ये मोडलं जातं.
हं. मग खर्चाच्या दृष्टिकोनातून जास्त जातो का ते नॉर्मली आपल्या मॉडर्न किंवा आत्ता जे वेस्टर्न थोडंसं आपल्याकडे आत्ता म्हणजे मिडल क्लास लोकं जनरली वेस्टर्न टाईप करण्याचा प्रयत्न करतात थोडंसं तर.
जास्त शेवटी काय असतं ना, विंटेज गोष्टींची प्राईस ही नंतर हायच असते, एक सोप्या भाषेत सांगायचं राहिलं तर.
हं.
आणि आजकाल लोकांचं विंटेजकडे, तुम्ही आता ॲम्बेसेडर गाडी बघितली तर तुम्ही आजही कुठल्याही कारसमोर ती गाडी सगळ्यात तुम्हाला वेटेज देते.
हां. हे रस्त्यावरनं ते ती गाडी चालली तर सगळ्यांचं लक्ष जाईल.
हां हां, तर ते ज्यावेळेस एखादी गोष्ट जसं सागाचं तुम्ही उदाहरण दिलं, अजूनही बऱ्याच लोकांना सागच पाहिजे. त्याच्यामध्ये अनेक प्रकार आहेत, पण बऱ्याच लोकांना आजही साग पाहिजे.
हं.
दरवाजासुद्धा सागाचाच पाहिजे. मा माझा सोफा, माझं डायनिंग टेबल हे सगळं सागाचंच पाहिजे. तर अनेक लोकांचे अजूनही त्या डिमांड असतात.
म्हणजे त्याची लाईफ पण जास्त, सागाची लाईफ पण जास्त राहते.
लाईफ तर असते जास्ती, जवळ जरूर लाईफ असते, पण तो जो तुम्हाला फील देतो तो एक अप्पर लेवल असतो.
त्यामुळे तो फील फक्त मिडल क्लास लोकांना थोडा परवडणारा नसतो.
हां, काही प्रमाणात खर्चाच्या दृष्टिकोनातून.
म्हणजे खर्चाच्या दृष्टिकोनातून.
पण याच्यामध्ये एक प्रकार असा आहे ना की तुम्ही ज्यावेळेस कस्टमर म्हणतो की नाही बाबा माझं नाही एवढं बजेट हे करण्याचं, त्यावेळेस सोपा पर्याय काही म्हणजे सजेशन असं दिलं जातं की जिथं तुम्हाला गरज आहे किंवा जिथं डिस्प्ले आहे त्याच ठिकाणी आपण त्याचा उपयोग करू शकतो. आता अनेक लोक फक्त हॉलमध्येच किंवा लिव्हिंग रूममध्येच त्यांच्या ती डिझाईन करतात की त्यांना कोणालाही आले की तो डिस्प्ले चांगला दिसतो, पण बाकी प्रमाणामध्ये मग ते नॉर्मल इंटेरियर प्लाय फर्निचरमध्ये सुद्धा करून घेतात.
हं.
तर तो एक त्यांच्यासाठी ऑप्शन असतो, फिफ्टी पर्सेंट आपण हे करू, फिफ्टी पर्सेंट हे करू.
काय म्हणजे आता आपल्या आत्ता जसं आपलं शहर संभाजीनगर, तर संभाजीनगरसारख्या शहरांमध्ये काय लोकांचं डिमांड काय वाटते की आत्ता म्हणजे इंटिरियर आता बऱ्यापैकी तर सगळ्यांना आता कळायला लागलं आहे की इंटिरियर डिझायनिंग काय आहे किंवा इंटिरियर डिझायनिंगमध्ये काय होतं किंवा हे लोकं नेमकं करतात काय, तुमच्यासारखे लोकं येऊन करतात का काय.
संभाजीनगर सगळ्यांना कळायला लागलं जरूर.
तर आत्ता इथले इथली जी मेंटॅलिटी किंवा इथले जे ऑडियन्स आहे ते लोकं कुठलं त्यांची डिमांड काय वाटते आत्ता या आत्ता सध्याच्या काळात?
पहिले स पहिले असं होतं ना की एखाद्याने घर घेतलं तर दुसऱ्याने त्याच्यापेक्षा मोठं घर घेतलं, किंवा कधी कधी क्लॅशेस असतात की नाही एरिया वाईज की स्क्वेअर फीट कोणाचं जास्ती आहे, जागा कोणाची जास्ती आहे.
हम्म. एरिया वाईज, area square feet कोणाचं जास्त? हम्म.
पण आता खूप पॅटर्न बदलला आहे, लोकांची मेंटॅलिटी पण खूप बदललेली आहे आणि ती खूप चांगली आणि आधुनिक आहे की एखादा म्हणजे पाचशे स्क्वेअर फूटचा किंवा चारशे स्क्वेअर फूटचा जरी एखाद्याचा फ्लॅट आहे तरीही तो खर्च करून छान बनवतो त्याला, कारण की घराचं घरपण हे माणसानेच होणार आहे आणि तो घर सोडून त्याच्याकडे जरी पैसा आला तरी ते घर सोडून मी आता भारी नाही.
बरं. ते तर.
अनेक लोक असे आहेत की मी चाळीस वर्षापूर्वीचं घर रिनोव्हेट केलं संभाजीनगरमध्येच, चाळीस वर्षापूर्वीचं घर रिनोव्हेट केलं, त्यांना ती जागाही सोडायची नव्हती, ती जागा त्यांची आपुलकीची होती आणि गंमत अशी आहे की त्या घराचं नाव पण आपुलकीच आहे. <laughs> त्याच्यामुळे जसं मी त्यांचं तसं ते जागा बदल हा त्यांचा कन्सेप्ट नाही आहे.
हम्म.
आपलं घर सुंदर साजेसं दिसणं आणि मेंटेन राहणं
पण मग ते चाळीस वर्षापूर्वीचं घर जे आत्ता ते रेनोव्हेट केलं ते खर्चाच्या दृष्टिकोनातून परवडणार आहे का? कारण नवीन याला केलेलं जास्त परवडणार आहे, कारण नवीन घेऊन त्याला खर्च केला तर तो अजून जास्त काळ टिकणार आहे.
परवडणार होतं. कारण की
हे जुनं घर त्याला रेनोव्हेट केलं तुम्ही कितीही त्याला रंगरंगोटी केली तरी त्याचा पाया तर जुनाच आहे ना, मग ते ते कसं परवडेल कॉस्टिंग?
या गोष्टीमध्ये ज्यावेळेस रिनोव्हेशनला आम्ही एखादं घर बघतो त्यावेळेस सगळ्यात पहिले त्याचं हे बघितलं जातं की त्याचं फाउंडेशन कसं आहे. आणि पहिलेच्या काळी फाउंडेशन त्या पण मजबूतच होते आणि आत्तासुद्धा आधुनिकदृष्ट्या ते मजबूतच केलेले आहेत.
मजबूतच आहे.
फक्त यांनी फरक मटेरियलमध्ये काही फरक पडलेले आहेत, पण जे ज्यांचा बेस पक्का आहे, काही काही आम्ही भिंती अशा डिझाईन केलेल्या आहेत जुने आणि असे बांधकाम केलेले आहेत की त्या डिसमेंटल करायलासुद्धा तीन तीन दोन दोन दिवस लागतात. तर ज्याचा फाउंडेशन मजबूत आहे तो व्यवस्थितपणे त्याला रिनोव्हेट करून परत रंगरंगोटी करून त्याचं लाईफ अजून तीस वीस तीस वर्ष पंचवीस वर्ष वाढू शकतो. तर त्या पद्धतीने आम्ही ते चेक करूनच त्या गोष्टी पुढे जातो.
मग काय <clears throat> म्हणजे आता आपला व्हिडिओ बघणारे लोक जे असतील तर की जे ऑडियन्स असेल ज्यांना इंटेरियर बाबतीत असं वाटतं की हा मला माझं घर आहे ते असं बनवायचं तसं बनवायचं, काय सल्ला की इंटेरियर डिझायनरच्या सल्ल्याने जास्त गेलं पाहिजे की अगोदर ए आयला विचारलं पाहिजे, सल्ला अगोदर ए आयचा घेतला पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं आहे ना की एक गोष्ट क्लिअर करतो की InteriorDesigner किंवा आर्किटेक्ट हे जे जेवढे इम्पॉर्टंट आहेत ना, हे डॉक्टर्स आहेत. हे ऑल्दो यांच्याकडे जायला अनेकदा लोक घाबरतात की आता गेल्यानंतर मग किती चार्जेस लागतील, मग हे कितीत करतील, मग आपण आपलं हे होईल का बजेटमध्ये. तुम्ही जा, तुम्ही विचारा, तुम्ही तुम्हाला कोणाचाही रेफरन्स कोणाच्याही थ्रू लागतो, तुम्ही विचारा. विचारायला कोणत्याही प्रकारची फीस लागत नसते. पण ॲट the end तुम्हाला जर क्लिअरिटीच झाली नाही एखाद्या गोष्टीची तर तुम्ही पुढे पाऊल टाकणार कसं? एखाद्याचं बजेट पाच लाख आहे किंवा सात लाख आहे की नाही माझ्या घरात आता लग्न कार्य निघालं, माझं हे झालं, मला आता घर रिनोव्हेट करायचं आहे, माझ्या हातात दोन ते तीनच महिने आहेत, पण मला याच्यावर मी याच्यापेक्षा जास्ती स्पेंड नाही करू शकत.
हम्म.
तुम्ही विचारा. पण त्यावेळेस मग अविचाराने पटकन घाईगडबडीत घेतलेला निर्णय असा असतो की कोणाला पटकन हा भेटून गेला, त्यांनी फर्निचर करून टाकलं, त्यांनी हे करून, पण ती गोष्ट अशी आहे, InteriorDesigner किंवा आर्किटेक्ट यांना भेटणं याच्यासाठी गरजेचं आहे की स्पेस प्लॅनिंग हे तेच देणार आहेत तुम्हाला सगळ्यात मेन.
हम्म. बरोबर.
कारण की एकदा हे काम झाल्यानंतर तुम्हाला पंधरा वर्ष वीस वर्ष तेच काम बघायचं आहे आणि त्याच्यातच तुम्हाला दिवस काढायचे आहेत.
त्यातच जायचं बरं.
उद्या तुमची फॅमिली एक्सपॅन्ड होणार आहे, लग्न झालं एखाद्या मुलाचं मुलीचं तर फॅमिली एक्सपॅन्ड होती, तर तुमच्या घरामध्ये त्याचे कपडे पण वाढणार आहे, त्याचं सगळं साहित्य वाढणार आहे. तर याच्यासाठी या गोष्टीसाठी पैसा देणं किंवा सल्ला घेणं हे अगदीच वाजवी आहे.
हम्म. हा, पण मग ती भीती भीती पण तर तुम्हालाच लोकांच्या डोक्यातली तुम्हालाच कमी काढायला लागणार की जेव्हा तुमच्यासारखे डिझायनर्स असतील किंवा आर्किटेक्ट असतील, ते जेव्हा ते लोकांना कमी खर्चात ते करून द्यायला लागतील तेव्हाच त्यांच्या डोक्यातली ती भीती.
येस. हां. हं. कमी खर्च ॲक्चुअली ना याच्यामध्ये हा एक वेगळाच कन्सेप्ट आलेला आहे. कमी खर्च असं काही नसतं की हा एखादी वस्तू आहे आणि ही अशी दिली आहे आणि हा हा ही गोष्ट ही कमीत देतोय, तो ती गोष्टची जास्ती प्राईस करतोय, असं काहीही नाही.
हम्म.
प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या मटेरियलवर आणि त्यांच्या त्यांच्या ल कर्मचाऱ्यांच्या रेंजवर ते गोष्टी ठरलेल्या असतात. एखादी गोष्ट जर तुम्हाला बनवायची तर ती वीस हजारात बनेल आणि लगेच दोन लाखातही बनेल असं काही नसतं.
हम्म.
पण ती वीस हजाराची गोष्ट तुम्हाला किती टिकाऊ आहे त्याच्यासाठी तुम्हाला सल्ला घेणं गरजेचं आहे.
क्वालिटी पण मॅटर्स.
क्वालिटी पण पाहिजे, कारण की ते काम तुम्हाला पुढचे पाच वर्ष दहा वर्ष चालवायचं आहे, तुम्हाला ते बघायचं आहे. काही काही कलर कॉम्बिनेशन्स लोक कोणीही सांगतं किंवा ए आयवर पाहून याच्यावर पाहून कलर दिला जातो, पण ज्यावेळेस त्यांना त्याचा त्रास व्हायला लागतो की सतत तोच लाईट पडलेला आहे, सगळीकडे आपण वॉर्म व्हाईटच टाकले तर मग आपल्या डोळ्यालाही त्रास होतो.
हा, म्हणजे आता तुमचे डिझायनर्स ते वास्तूच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पण कलर्स आणि या गोष्टीचा विचार करत असतील ना.
आता हां, आता ऑल ऑल दो सगळे इंटेरियर किंवा आर्किटेक्ट आता वास्तूचे सुद्धा गायडन्स देतात, कारण की येणारे कस्टमरसुद्धा तसे असतात की नाईंटी पर्सेंट तुम्हाला ते कस्टमर आहेत विचारणारे की तुम्ही वास्तूच्या हिशोबाने पण सांगा.
म्हणजे किती किती वर्ष झाले गौरव करतोय सगळी?
आता स्वतंत्र जर बघायचं झालं तर चार ते पाच वर्ष झालेत आणि त्याच्या पहिले दोन वर्ष होतो, म्हणजे जवळपास मला या इंडस्ट्रीमध्ये नऊ वर्ष झालेले आहेत.
म्हणजे पाय आवडीचीच आवडीच्याच विषयात काम करतोय म्हणजे मजा तर येतच असेल काम करताना.
हो.
काही किस्से घडतात का असे साईटवर काम करताना किंवा असे एकदमच अतरंगी लोक मिळतात का क्लायंट कधी की काहीतरीच दाखवलं, वेगळंच दाखवलं काहीतरी, म्हणजे आपल्याला म्हणजे कुणालाही कळेल की आता हे हा रंग या भिंतीवर चांगला दिसणार नाही किंवा आता हे काहीतरीच लाल बिल हिरवा निळा पिवळा काहीतरीच कलर लावायचं म्हणतात आणि तुला तुझ्या तुला तर कळतं येते की अरे हे आता काहीतरी पांचट होणार आहे, पण डिमांड आहे शेवटी, कस्टमर आहे आणि कस्टमर तर भगवान होते, ऐकावं लागतं का मग?
<chuckles> हम्म.
काय असं काही घडलंय कधी?
बरोबर आहे. आ, आमचं काम म्हणजे लोकांच्या घरातच असल्यामुळे आमच्यासोबत असे किस्से घडतात की कस्टमर असतो म्हणजे हजबंड असतो, त्यांची वाईफ असते आणि त्यांची मुलं असतात.
असा किस्सा घडलेला आहे की मुलं होते आउट ऑफ आणि कस्टमर जो माझ्या टचमध्ये जो कंटिन्यू एक व्यक्ती असतो तो हजबंड होता आणि हजबंड आणि मी वाईफ त्यांचं त्यांचं डिस्कशन घराच्या रंगावरून कमीत कमी नऊ दिवस ते दहा दिवस चाललं होतं. आणि ज्यावेळेस मी त्यांना एक गोष्ट फक्त भेटून एक्सप्लेन केली, मी म्हटलं तुम्ही मला हायर केलेलं आहे आणि याच कामासाठी हायर केलेलं आहे, तर तुम्ही याचा एवढा ताण घेऊ नका. आणि मग त्यावेळेस मग ते डिस्कशन उतरून मग त्यांना एका दिवसामध्ये ते कलर कॉम्बिनेशन्स काढून हे दिले. बरं, मुलं असतात बाहेर, आता बऱ्याचदा व्हाईट कलरसाठी जास्ती प्रेफरेबल करतात. व्हाईट कलर सगळ्यात चांगला असतो, उत्तम असतो, काही ठिकाणी तो छानच दिसतो. पण जसे मुलं आउट ऑफ तुम्हाला सांगितलं, त्यांचे मुलं आउट ऑफ होते, तिथं सदैव बर्फ पडतो. आता तो व्हाईट तिथं पंचवीस पन्नास वर्ष व्हाईटच राहणार आहे. पण आपल्यासारख्या सिटीमध्ये जिथं आपल्याला आपण ज्यांची घरं रस्त्याला लागून आहेत किंवा ज्यांच्या घरांच्या तिथं ट्रॅफिक असते, त्या ठिकाणी व्हाईट कलर बा म्हणजे आउटर साईडला, एक्सटर्नल साईडला यूज करून काही उपयोग नाही. पण ही गोष्ट कस्टमरला समजून सांगणं हे पण स्ट्रगल आहे. मग ज्यावेळेस आम्ही त्यांना चार गोष्टी किंवा चार फोटोग्राफ्स किंवा दोन तीन उदाहरणं दाखवतो, त्यावेळेस ते कन्व्हिन्स होतात. पण ऑल दो कस्टमर हा कस्टमर असतो आणि कस्टमरची मेंटॅलिटी आपल्याला समजून घेणं हे एक आपलं दायित्व पण आहे आणि आपलं कर्तव्य पण आहे.
बरं, आता व्हिडिओ बघणाऱ्या आपल्या ऑडियन्ससाठी काही सल्ला इंटेरियरच्या बाबतीत?
एक मित्र म्हणून असा ॲडवाईस देऊ शकतो की जर तुम्ही विचार करत असाल इंटेरियर करण्याचा किंवा रिन्युएशन करण्याचा किंवा एखादं घर बांधकाम करण्याचा, तर कोणत्याही आर्किटेक्टकडे जायला किंवा कोणत्याही इंटेरियर डिझायनरकडे जायला बिलकुल घाबरू नका की आपलं बजेट किती होईल काय. प्रत्येकाचं बजेट असतं, प्रत्येकाचं बजेट असतं आणि प्रत्येकाचं बजेट एक लाखापासून चालू होतं तर ते इन्फिनाईट आहे. पण बिलकुल घाबरू नका, तुम्ही त्यांना जाऊन सल्ला विचारा, त्यांना जाऊन आपली घराची जी काय कंडिशन आहे किंवा जे ते अगदी हक्काने सांगा.
हम्म.
ते तुमच्यासाठीच बसलेले आहेत, ते कोणा बाहेरच्या लोकांसाठी ते कोणी बसलेलं नाही आहे, हे सगळे तुमच्यासाठीच बसलेले आहेत. आणि आपल्या स्थानिकमध्ये पण अनेक डिझायनर आर्किटेक्ट्स आहेत, त्यांना अगदी मनमोकळेपणाने जाऊन सल्ला विचारून आपापलं स्वप्न त्यांना सांगा, ते तुम्हाला नक्कीच साकार करून देतील. आणि एवढाच सल्ला मी या ठिकाणी तुमच्या पॉडकास्टच्या माध्यमातून देऊ इच्छितो.
VastuUtsav या फर्मच्या अंडर किंवा या कंपनीच्या नावाने गौरव मागच्या पाच वर्षापासून लोकांच्या घरं सुंदर बनवतोय. तर तुम्हालाही तुमच्या घरात जर सुंदर बनवायचं असेल आणि ती भीती दूर करायची असेल इंटेरियरच्या खर्चाच्या बाबतीत किंवा इंटेरियरच्या बाबतीत, तर गौरवसोबत संपर्क साधा आणि तुमचं घर सुंदर बनवा.